भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे बिरसा मुंडा लक्षात ठाकरांचा. या भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्राणाची आहुती दिली आहे आणि हा भारत देश घडवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपलं आयुष्य समर्पित केले त्या सर्वांना अभिवादन करून या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची ही सांगता सभा आणि त्या निमित्ताने आपल्याशी संवाद साधतोय. या निमित्ताने आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन आदरणीय गायकर साहेब, त्याचबरोबर भाजपा गटनेते आदरणीय जालिंदरजी वाघचौरे, शिवसेनेचे नेते संजयजी वाघचौरे, आदरणीय शांताताई जोरवर, आमच्या भगिनी सहानीताई, त्याचबरोबर महेशराव, आमचे काका येवले, त्याचबरोबर दीपकजी पतुळे, त्याचबरोबर गाडगे पाटील, त्याचबरोबर पोपटांना, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर बाळासाहेब पोडसे, सुधीर अण्णा, त्याचबरोबर माझ्याबरोबर वर्षभराच्या काळामध्ये किंवा 2019 किंवा त्याच्या आधीपासून माझ्या कायम संपर्कात असणारे आणि या तालुक्याचं हित जोपासणारे पुरोगामी चळवळीचे नेते आदरणीय विनयजी सावंत, त्याचबरोबर रवी पवार, सर्व सुनील नवनाथ, सर्व अशोकराव, अजून सुनीलजी भद्रिके, जे माझे जीवस्य कंठस्य मित्र पहिल्यापासून अगदी एक मित्र एक भाऊ म्हणून काय माझ्या बरोबर राहिले. मागच्या निवडणुकीच्या काळात मला आठवतंय, वार्ताहर गणेशावर यांनी आम्ही पहाटे 4 वाजता जेवण पुढच्या साहेब आम्ही सुनीलच्या घरी केलं आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ करून मतदानाचा दिवस होता, ही आठवण झाली. आणि ही एवढी सगळी जी पोरं आहेत ही जेव्हा माझ्यापासून 2004 पासून माझ्या बरोबर काम करतायत, त्याच्या आधीपासून काम करताय, आजही ही सगळी मंडळी माझ्या बरोबर आहे. इथं संजय मिन्नर आहे, त्याचबरोबर सगळेच भागातील मान्यवर आहेत. खरं तर 2000ची निवडणूक आणि ह्या निवडणुकीमध्ये मला फारसा काही फरक जाणवत. ज्या वेळेला निवडणूक जनतेने हातात घेतली होती, आजही निवडणूक जनतेने हातात घेतली.
राहतं फक्त पुढाऱ्यांचं, ते थोडं इकडं तिकडं होतं. जनता ही विकासाबरोबर राहते आणि जनतेनं विकासाबरोबर राहिलं पाहिजे. राजकारण कशासाठी करावं तर राजकारण मतदारसंघाच्या विकासासाठी, भागाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी, गावाच्या विकासासाठी असंच राजकारण झालं पाहिजे. त्यामध्ये सर्व जाती धर्माची लोक त्यांना एकत्र घेऊन राजकारण केलं. या भारत देशाची, या भारत मातेची सगळी लेकरं आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, कोण काय असेल ती सगळी सगळी. पण बऱ्याच वेळेला आपल्या स्वतःच्या राजकारणाच्या स्वार्थासाठी वाटून घेतली जाते एकमेकावर. असं राजकारण करून चालणार, कारण हे कधीच देश सोडून कुणीच जाणार नाही, इथंच थांबणार आहे. समजा आपल्या तालुक्यात जेवढ्या जाती धर्माची लोक आहेत त्यातले कुणीच जाणार नाही. आणि आपण कायम एकमेकामध्ये द्वेष जर पसरवत राहिलो तर मग ते हे कधीच एकत्र येणार नाही आणि मग अशांती निर्माण होईल.
पर्यटन विकास व रोजगार.
माझं तेव्हाही म्हणणं आहे, आजही म्हणणं, गणपती तितक्याच आनंदानं करा आणि मोहरम तितक्याच आनंदानं करा आणि आंबेडकर जयंती तितक्याच आनंदानं करा आणि जशी जागतिक दिन आहे तितक्याच आनंदानं करा.
आयोजन करतात. त्यातून पर्यटन विकास, भंडारदरा परिसर, हरिश्चंद्रगड परिसर, सासनदरी, कळसुबाई शिखर, रतनगड या ठिकाणी ॲडव्हेंचर टुरिझम समरूप प्रकल्प उभारणी करून तालुक्याला लाभलेल्या नैसर्गिक भौगोलिक क्षेत्राच्या पर्यटनाच्या माध्यमातून विकास.
हे आमच्या सगळ्यांचं असं म्हणणं. आणि अशा परिस्थितीमध्ये मी पाहतोय कुणाला तरी भडकवून द्यायचं, कुणाला तरी काहीतरी करायचं आणि सांगायचं, वरती गेलं की सांगायचं हा सगळं खालच्याच आहे आणि खाली गेली सांगायचं की सगळं वरच्याच आहे. असं कधी कुणाला वाईट अनुभव आलाय का? मला तर माझ्या घरात आलो ना तर माझा जात कुठून तुम्हाला नीट करणार. म्हणजे पसरवलं का जात तर त्यांनी एक एक प्रयोग करून पाहिला का हा जातीवादी आहे, त्याच्यावर काही फूट पडती का? नंतर म्हणे याची शिंगले जोरात हलवतो. मी आजही सांगतो, उद्याही सांगतो, खिलारी बैल शिंगाला हात लावू कशाला शिंगाची माप घेत बसला ना, अवताला चालतोय ना, तास नाही सोडत ना. आता हे खिलारी बैल आहेत का पहा. आणि म्हणून माझं प्रामाणिकपणानं आजही तुम्ही अकोल्याची सभा असू द्या, फॉर्म भरण्याचा दिवस असू द्या, राजूरची सभा असू द्या, खेडची सभा असू द्या, लोक स्वतः काम धंदे सोडून हजर राहतात. कालची सभा तर अप्रतिम झाली. अकोल्याची अजितदादाची सभा आम्हाला वाटलं होतं का मागच्या वेळेची सभा झाली, आता सभा होती का नाही, कारण एक वक्ता परत एक महिन्याला तिथे येतो.
शक्यतो ऐकायला लोक येत नाही परत परत, पण तीही गर्दी तशीच झाली. म्हणून भाऊ तुम्ही सगळे जर आले, सगळे सगळे आढळा, प्रवरा, मुळा, पठार, आदिवासी भाग सगळीकडचे लोक आले, सगळ्या सभेला कुठं गोंधळ नाही. नाही तर बाकीच्या सभा झाल्या, सभा गेले तर तिथे बेवडे पडले. एक दिवस त्या अकोल्याच्या सभेला एक जण ते गमते काढायलाच होता, नको एखाद्याने व्हिडिओ काढायला. एक तर म्हणे ते दारूच्या दुकानाच्या पुढे उभा राहिले चड्डीतच. एवढी वाईट अवस्था. आम्ही त्या दिवशी शेणीवरून येत होतो, एवढी गर्दी, एवढी गर्दी, सगळे रोडमध्ये माणसं थांबले. काल परवा आम्ही एका मित्राचा, माझ्या मित्राचा देहांत झाला, मोठीला गेलो होतो. एक जण मधीच भेटला असा, बाजूला हलत सुद्धा नव्हता. म्हणायचं ते झेंडा काढा तुतारी, त्याला काय म्हणायचं काय तेच कळत नव्हतं. पोरं म्हणे पोरं खावं, म्हटलं बिलकुल नका, हात नका लावू. त्याला जाऊ द्या, ते असेच करणार. ते तेवढ्यावर नाही थांबला, अर्धा एक तासानं माझ्या ऑफिसला आलं. तिथून पोरांना म्हटलं चला, याला काय करायचंय आपल्या लक्षात आलंय का? यांना हेच करायचं हे का कुणावर तरी किरण लामटेला हात उगारावा, कुणीतरी आपल्या कार्यकर्त्याला याला ढकलव का व्हिडिओ पाठवायला. मग दांडक्यावाले आहेत, कुठं मारलं, कसं मारलं, कोणत्या हाताने मारलं, आणि त्याच्या विरोधात जर कुणी बोलायला गेलं का अरे तो पिलेला होता, तो शिव्या देत होता, त्याची बाईट का तर यांचं पॅकेजच त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही ना, कुठून द्यायचं हा आणि का म्हणून द्यायचं? ही सगळी परिस्थिती लक्षात ठेवा. जर जनता बरोबर आहे आणि जर एखादा मीडियावाला आपल्या विरोधात दाखवतोय तर त्याच्या मुळाशी जा, तळाशी जा, का नेमकं हे काय? काही सुपारी बहादर ज्या पितळांवरती गरळ ओकायचे, नको नको त्याच्या नेत्यांवरती गरळ ओकायचे, ते आताही थोडा सबुरीने घ्या. 20 तारखेनंतर हिसाब पुरा होईल. आता तुमचं लक्ष काय आहे? तुमच्याकडे कुणी लक्ष देत नाही, म्हणून काहीतरी वाईट वक्तव्य करायचं. अरे किरण लहामटेचं चारित्र्य काय आहे? राजा हरिश्चंद्राच्या नगरीतला माणूस आहे मी, सत्यवान राजा हरिश्चंद्र. आणि हे त्यांना सांगतो, ज्यानं माझ्याबद्दल वाईट चिंतलं त्याचं देवानं कधीच चांगलं नाही केलं.
त्यामुळं शब्द जपून वापरा. जे सुधरल ना, जो मायबाप जनतेला त्रास नाही देणार ना तो माझा आहे, जो गावाला त्रास देणार नाही, भागाला त्रास देणार नाही तो माझा आहे. पण जो गावाला वेठीस धरेल, तरुण पोराला वाईट वळणावर लावेल, मारामाऱ्या करायला लागेल, जो ठेकेदाराकडून कमिशन घेईल, रस्ते थांबून देईल, लोकांची बरबादी करेल, पाण्याचं राजकारण करेल, तो माझा दुश्मन. आता ओळखा कोण कोण माझे दुश्मन. काय कानडी समाजाने ठरवलंय ना, अरे हे लुटारू, हे जनतेला वेठीस धरणारे आपल्याला हद्दपार करायची आहे. आणि म्हणून हे सगळे एकत्र झाले, त्यांचा बाजार उठलाय. अरे कुठे यांना हॉटेलला जेवायला घालायची, कशाला दारू पाजायची, दारू वाईट आहे असं त्या बाटलीवर खाली लिहिलेली असते. आणि मग हे ज्यांना चालत नाही, त्यांनी चौफुल्यावर गेलं तरी आपण टाळ्या वाजवायचे, छान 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 छान. त्यांनी माय लेकीला काही वाईट बोललं तरी आपण असं नाही होऊ शकत. गेले आमचे मित्र जालिंदरराव बाजूला, सांगितलं मी त्यांना एकदा, कारण दुसऱ्याची आई बहीण ती आपली आई बहीण आहे, नका बोलू त्यांच्याबद्दल वाईट. आणि म्हणून जे चाललंय ना ते फक्त या मायबाप जनतेच्या आणि देवाच्या भरोश्यावर चाललंय. मला खात्री आहे उद्याचा दिवस आहे, फक्त परवाच्या दिवशी मतदान आहे. तुम्ही ठरवलेलं आहे. आता कोणी किती व्हिडिओ टाकतो, त्या मागची कधीतरी मार्केट कमिटी व्हिडिओ टाकली आणि खोटं बोलतात काय, मी त्या पठारावरती मारामाऱ्या केल्या. अरे मी आदिवासी भागात असा तिकडे माझ्या आई बहिणी तिकडे माझी ओवाळणी करताय, मिरवणुका काढताय, नाचताय, आनंद घेतोय. कशासाठी या बदनाम्या करता, कशासाठी खोटं बोलता, कशासाठी? अरे त्या ते युवराज झाले ते बारामतीचे, सांगताय का म्हणे याची सिल्वासाला कंपनी आहे. अरे अजून पिठाची गिरणी नाही रे टाकली. हा आता MIDC आलं तर विचार करावा लागेल. काय मग दारूचं दुकान टाकण्यापेक्षा कंपनी टाकली काय? 13 दारूचे दुकान. अरे हे जे मला म्हणताय ना गद्दार गद्दार, अरे अजून भाजपाचा तुमच्या घरात पद होतं त्याचा राजीनामा सुद्धा दिलेला नाहीये. शेवटचं जिल्हा परिषद पद होतं. एडीसी बँकेच्या चेअरमन पदाच्या निवडणुकीत काय केलं पोरांनो? मीडिया आहे इथं, प्रत्येक गावाला सांगते, एडीसीची किती जागा भरायची आहे तरी? 5-7 हजार, हा 700 भरायचे. पण ते काही वाटून दिलं का तुम्ही कोणाला? ते प्रत्येक गावाला जात हे सांगता येईल. मी तुमच्या गावाचे 10 जण नोकरी लावतो आणि 15 लाख म्हणे ते 15 लाख ते द्यावं लागतं. आता कोणाला द्यावं लागतं? आणि हिस्सा मात्र खाली करून टाकलाय. आधीच तुम्ही 15 सांगितले, कोण 16 सांगितले, पण खरं आहे, याचा अर्थ मागता येते है ना. तर प्रत्येक गावाला जायचं, मी तुम्हाला नोकरी लावतो, मी तुम्हाला नोकरी लावतो, मी तुम्हाला नोकरी. अरे का पोरांना येड्यात काढता रे? हे तरुण पोरं नोकरीच्या आशेनं तुमच्या मागे यायचं, तुम्ही तिथं ग्लास भरून ते काय झेसमार फिसमार काय पाजायचं. पहिली गोष्ट, कोणतीही दारू वाईटच आहे, चांगलं म्हणत नाही. आणि अशा पद्धतीनं भूलभुलैया करून लोकांना वाईट याच्यावरती तुम्ही होता. तिकडे काय त्या पर्यटनाची अवस्था आहे? तिथं टेंट टाकणाऱ्या पोरांना त्रास द्यायचा, शुक्रवारी BSNLचं हे कनेक्शन बंद करायचं जेणेकरून लोक भेटले नाही पाहिजे. असं तुमचं शेंडीचा बाजार रविवारचा होता तुमच्या पर्यटनासाठी, तुम्ही शुक्रवारी करून टाकला. ते काल कुणीतरी म्हटलं 370 तिथला उठला नाही अजून, स्वातंत्र्य तिथं नाही भेटलं अजून, द्यावं लागणार आहे त्या शेंडीलाही स्वातंत्र्य. पण शिवपटल्यातले लोक घाबरत नाही. हा, हे सगळं अशा पद्धतीने सुरू आहे. म्हणून मला सांगायचंय, ते काय बोलतात त्याच्यावरती लक्ष देऊ नका. आता माइंड सेट करा. खरंच किरण लहामटेनं काम केलंय का? मुळेतल्या प्रवरातल्या आढळ्याच्या पाण्याच्या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न मी धरण नंतर बांधलं, पण मला माहिती आहे की तुमचं मोरदरीचं धरण बांधायचंय, तुमचा जोगदारा बांधायचंय ना, तिथं बांधला का सावरगावचा प्रश्न मिटला. आता त्याला विचारा जोगदारा कुठे, त्याला जोगदारा हेच माहित नव्हतं. अरे मी हे केलं, हे मला करायचं हे मी सांगितलंय. त्यांचा अजेंडा एकच, पर्यटन तालुका करायचा, कॅलिफोर्निया करायचा. कसा करायचा तिकडे फोटो व्हायरल होतोय, कसा करायचा का? मला म्हणते हे लवाडकी संस्कृती यांची. हो बाबा, लवाडकी संस्कृती. मी आदिवासी भागातलं पोरग, आई ताई बाईता बाई, हे शिवरायांनी दिलेले संस्कार आहेत आम्हाला. आणि त्यामुळं आम्हाला बाबासाहेबांनी पण हे सांगितलंय की मताची किंमत होऊ शकत नाही. भाजी भाकरीची त्यावेळेला त्यांनी म्हटलं होतं भाजी भाकरीची मताची किंमत नाही. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर दारूची बाटली 500 रुपये 1000 रुपये किंमत होऊ शकत नाही. काय काय प्रयोग करता रे? लाडू तयार करता, चिवडा टाकता, त्याच्यात 500 नोट घालता, वाटायला निघता. हा, अशा पद्धतीनं. आणि एकीकडे म्हणायचं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, म्हणजे ज्याची 70 लाखाची प्रॉपर्टी तो श्रीमंत, आणि ज्याची 38 कोटीची प्रॉपर्टी तो गरीब. अशी गरिबी सगळ्या तालुक्यातील महाराष्ट्रातील लोकांना. आणि त्या रोहित दादांना आपल्याला जायचंय BSF की ती सिल्वाची कंपनी कधी मला भेट दिली तेवढी दाखवून द्या. हो, आधी एक तर म्हटलं म्हणे ते काय पुण्याजवळ लवासा म्हणे याने विकत घेतला. काय करायचं, कुणीतरी म्हटलं ना लवासा तालुक्यात, म्हणजे येईल त्या तोंडाच्या वाबड, अरे ते लवासा कुठे तेच माहित नाही ना. म्हणजे लोकांना लोकांच्या करमणूक करायचे, करमणुकीसाठी नाही येत आपले. चिचखांडीच्या रस्त्यासाठी किती दिवस झटत होते तुम्ही, झाला चिचखांडीचा रस्ता. काही वार्ताहरांनी फार पिळलं मला, नुसतं मंजूर मंजूर म्हणजे झालं का? आता ठेकेदार आहे तुमचे ते भावबंद येवले, सांगा त्यांना. गावातला रस्ता कॉन्क्रीटचा मंजूर आहे, शाळेकडे जाणार रस्त्याची काय अवस्था चाललाय कॉन्क्रीटचा रस्ता, तो आता त्या राजूरच्या दिशेने जातोय. इकडं म्हैसवळण पासून तर शेवटचा रस्ता होतोय देवठाणपर्यंत होतोय, तुमचा देवठाणचा रस्ता झाला. अरे किती कामं करायची 2 वर्षात, 2 वर्ष करोनाचे, 1 वर्ष सत्तेच्या बाहेर, आणि तरी सुद्धा 2 वर्षात असा एक माणूस दाखव का मी तुझं काम करत नाही असं म्हटलो, असा एखादा माणूस दाखवा. आलं तुम्ही भेटले, मी कधी नाही म्हटलं करतो तुम्ही. आजही मला लोक काम सांगतायत, रात्री 10, 11, 12 घरी गेलो की येते दोन, अरे करणार म्हटलं दम तर काढा, आता आचारसंहिता म्हणजे लोकांनी शिक्कामोर्तब केला, ज्या आजही येऊन काम सांगतात 10, 10, 11, 12 दिवसभर, याचा अर्थ त्यांना माहिती हा परत आमदार होणार आहे ना. हा विश्वास मायबाप जनतेचा आहे. 65 वर्षाचे बाबा, मी म्हटलो का तुम्हाला घेऊन नाचा, त्याने उचललं घेतलं. अरे त्या बापाच्या खांद्यावर मी बसलो, माझी उंची वाढली. ज्या भावाच्या खांद्यावर बसलो, माझी उंची वाढली. वाटतं ना प्रेम त्यांच्याबद्दल मला, अरे यांनी मला उचलून घेतलं, हे पांग कसे होते. आणि हे म्हणजे की याचीच माणसं, अरे माझीच माणसं, मला जो उचलतो तो काय पाकिस्तानातून आलेला आहे ना. आणि तुम्हाला आम्ही आमचीच मानतोय रे, सुधरा. या लोकशाहीमध्ये खरी लोकशाही हीच आहे की स्वतःच परिवर्तन करा. यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं, काय सांगितलं, त्यांचं एक पुस्तक मी जिल्हा परिषद सदस्य झालो, मला विधानसभेत गेलो, मला भेट दिली होती, त्याच्यात सांगितलं लीग ऑफ लोकशाही काय आहे? तो जो निवडून येतो त्यांनी लोकांची कामं करायची, जनतेची कामं करायची, इनामे इतबारे लोकांना मूलभूत सुविधा जे काय करायचं ते करायचं, आणि जो पडतो ना त्यांना आत्मपरीक्षण करायचं. आता ज्यांना पाडलं ते आत्मपरीक्षण सोडून परत पैसा, परत दारू.
भावना भावना तुम्हाला आहेत, आम्हाला आहेत. कुणाच्याही घरी दुःख झालं तर आम्हालाही दुःख आहे, पण त्याच्यावरती राजकारण चालत. कृपा करून या भावनेचं राजकारण सांगू नका. आम्ही भोगतोय, आम्ही आतापर्यंत भोगतोय. मणके गेले काहींचे. पिंपरकण्याचा पूल 17 वर्ष झाला, आशिया खंडातला 2 नंबरचा पूल तुम्ही नाही केला. तो किरण लहामटे फक्त 2.5-3 वर्षात केला, लोकार्पण केला. राघोजी भांगरे जलसेतू. अकोल्याचं बसस्थानक चालू होतं, काय ज्याला काहीच कळत नाही त्याच्यातलं ते यायचं, माप घ्यायची असं नाही. कारखान्यात माप घ्या, याची माप घ्यायचे म्हणजे मापावर पैसा राहत. अरे या पुढाऱ्यांनी ना मी सांगतो की जे जे हे घासात आणून भाषण करतायत ना, आतापर्यंत छळ झाला ना आपला, त्याला हेच जबाबदार आहे. गडी एक टाइम झाला, काय अडचण आहे? अडचण काय? काम होतंय, स्पीड न पडतोय, झोपत नाही काढत आहे. मी तर उलट सांगत असतो विरोधकांना, रोज माझं फेसबुक पेजला जाऊन व्हिजिट करा. दिवसभर आहे तरी कुठं माझ्या ऍक्टिव्हिटी त्याच्यातलं 10% काम करतो. आणि म्हणून तिकडे नका लक्ष देऊ. त्याच्या हॉर्न तो वाजवणार आहे, बैलगाडी चालली आहे, गाड्या चालतात, चाल. आज तुमच्या दृष्टीनं रस्त्याचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न महत्वाचे आहे, दवाखान्याचे प्रश्न महत्वाचे आहे. जे उपजिल्हा रुग्णालय आपण एक राजूरला करतोय, एक अकोल्याला करतोय, MIDC तिकडे काढतोय, तुम्हाला इकडची MIDC जवळ आहे. जसं विनयजी म्हटलं तसं जसं वैद्यकीय कॉलेजची त्या दिवशी अजितदादांनी शब्द दिला, एखादं इंजिनिअरिंग कॉलेज ह्याही भागात काढता येईल असा प्रयत्न करता येईल. शैक्षणिक गुणवत्ता वाढवता येतील, बाकीचं सगळं करता येईल. धार्मिक सलोख्याचा ठेवायचा कायमच प्रयत्न केला आहे. पाण्याच्या बाबतीत बोलायचं, तुमच्या आढळा बारमाही करायची, मुळा बारमाही करायची आहे. मला एक सांगा की तुमचा जर अजितदादा नसता आणि त्यावेळेला अजितदादांनी निर्णय घेतला नसता की पाडोशी बांधायचं, अजितदादांनी पाडोशीचा आणि पिंपळगाव खानचा निर्णय घेतला म्हणून आढळेचे बरं आहे, त्या मुळेचे बरं आहे. तर ही दोन धरणं नसती तर काय अवस्था असती? मागच्या वेळेला झिंगे पाडली, लोकांना जाम केलं, प्यायला पाणी नाही. आता शेवटला बोट लावून दिली वरच्यांना, नाही पाणी शेवट. अशी आग लावणारी माणसं तुम्हाला पाहिजे का? गाड्याची किंमत शेवट कधीच वाढत नाही सुधीरांना, गाड्याची किंमत असती असती, या आगलाव्याची किंमत कधीच वाढू शकत नाही, म्हणून त्याची किंमत कमी आहे. आपल्याला अकोले तालुका इतका सुंदर बनवायचा, रस्ते सुंदर करायचे, जिल्हा परिषद शाळा करायच्या, आरोग्य सुविधा द्यायची आहे, पोरांच्या हाताला काम द्यायचे आहे, मुळा बारामाही करायची, आढळा बारामाही करायची, शेतकऱ्यांना शेतीचं पाणी द्यायचं, पिण्यासाठी द्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे इकडं तो देवीचा घाट करायचा आहे, इकडं तो विश्रामगड 22 दिवस छत्रपती 22 नोव्हेंबरला त्यांचा पदस्पर्श दिन आहे. आता मतदानाच्या 2 दिवसात त्या शिवराय त्यावेळेला, आणि मला वाटतं तो एवढा ऐतिहासिक काळ आहे की त्याच्यानंतर शिवराय गेल्यावरती एकही चढाई कुठंच केली नाही शिवराय, बरोबर ना? शेवटची चढाई करून विश्रांतीसाठी आले म्हणून तो विश्रामगड पत्ता किल्ला. तिथं जर पर्यटन फुलवलं तर कित्येक लोकांना रोजगार भेटेल, पण तसा काही कोणी प्रयत्न केला नाही. पण आता तिथला रस्ता आपण कॉन्क्रीटचा करतोय. आणि म्हणून भविष्याच्या काळामध्ये हे सगळं असं करण्यासाठी कोण काय प्रलोभन बोलतंय, कोण काय करताय, त्याच्यापेक्षा येत्या 20 तारखेला घड्याळासमोर बटन दाबा आणि ह्या किरण लहामटेला परत एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या. आतापर्यंत जशी इनामी इरबारे सेवा केली तसं भविष्याच्याही काळात करेल. पाण्याचं राजकारण कधी करणार नाही, शाळेमध्ये राजकारण कधी करणार नाही, गावागावामध्ये भांडणं लावणार नाही, गाव कसे एकटीला नांदतील हा कायम माझा प्रयत्न राहील. आणि हा प्रयत्न करण्यासाठी, तुमची सेवा करण्यासाठी तुम्ही येत्या 20 तारखेला मला मतदान करा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.